Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र शासनाचा 15 मार्च 2024चा संच मान्यता शासन निर्णय रद्द करण्यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर सोमवारी 17 मार्च रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. शासनाचा संच मान्यतेचा निर्णय ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणापासून दूर ठेवणारा तसेच जिल्हा परिषदेच्या शाळांचं आस्तित्व संपवणारा असल्याचं शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हटलं. या मागण्यांच्या निवेदनावर सकारात्मक निर्णय न झाल्यास येत्या काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळेस देण्यात आला. महाराष्ट्र शासनाने 15 मार्च 2024 रोजी घेतलेला संच मान्यता शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीने 25 फेब्रुवारी 2025 रोजी प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदन सादर केले. दिनांक 10 मार्च 2025 नुसार इयत्ता 6वी ते 7वी 8वीची पटसंख्या 20 किंवा 20 पेक्षा कमी असल्यास एक नियमित शिक्षक मंजूर केला आहे. परंतु ही बाबसुद्धा शिक्षण हक्क कायद्याच्या तरतुदीस विसंगत असल्याचा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा आरोप आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती बालकांचे शैक्षणिक नुकसान करणारा 15 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीवर आग्रही असून त्याबाबतीत कोणताही अनुकूल निर्णय झालेला नाही. शिक्षण कायद्यातील तरतुदीच्या आणि 28 ऑगस्ट 2015 सुधारित 8 जानेवारी 2016 विसंगत असा शासन निर्णयाने शाळांमध्ये शिक्षकच असणार नाही अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे राज्यात हजारो शिक्षक तर अतिरिक्त होतीलच, परंतु शाळेत शिक्षक उपलब्ध नसल्याने विद्यार्थ्यांची गुणवत्तापूर्ण शिक्षणात अडचण निर्माण होणार आहे. शाळेत शिक्षक उपलब्ध नसल्याने किंवा अत्यंत कमी शिक्षक उपलब्ध असल्याने पालकांना आपल्या पाल्यांना परगावच्या शाळेत दाखल करणे क्रमप्राप्त होईल. त्यातून प्रामुख्याने किशोरवयीन मुलामुलींच्या शिक्षणाची परवड होईल. मुलींची सुरक्षितता धोक्यात येण्याची स्थिती आहे. त्यातच बाहेरगावी दररोज जाणे येणे करण्याच्या स्थितीमुळे गळतीचे प्रमाण वाढेल, असंही या धरणे आंदोलनाच्या वेळेस सांगण्यात आले. शासनाने घेतलेला संच मान्यतेचा निर्णय ग्रामीण भागातील बहुजन विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणारा असून तो शासन निर्णय रद्द करावा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सोमवारी 17 मार्च रोजी संपूर्ण राज्यात एकाच वेळी धरणे आंदोलनाचे आयोजन केले. धरणे आंदोलनानंतर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांना समितीच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हितास सर्वोच्च प्राधान्य देऊन मागणीसंबंधी शासनाने अनुकूल निर्णय घ्यावा असा आग्रह धरण्यात आला आहे. शासनाने या संदर्भात सकारात्मक भूमिका न घेतल्यास येत्या काळात राज्यात सर्वत्र तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही शिक्षक समितीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी दिला.
याप्रसंगी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्यस्तरावरील पदाधिकाऱ्यांसह सोलापूर जिल्हाध्यक्ष सुरेश पवार, संतोष हुमनाबादकर, जिल्हा सरचिटणीस शरद रुपनवर, कार्यकारी अध्यक्ष सुनील कोरे, कार्याध्यक्ष राजाराम बनसोडे, कोषाध्यक्ष धर्मराज चबरे यांच्यासह जिल्हा पातळीवरील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
जय शिक्षक समिती. जय शिक्षक समिती.